न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्ष आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार लहू कानडे यांना मत विभागणीमुळे पराभवाला सामोरे जावे लागले. असे असले तरी पराभवाने खचून न जाता आगामी निवडणुकांमध्ये एकजुटीने आणि अधिक जोमाने काम करण्याचा निर्धार महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सचिव आणि प्रवक्ते अविनाश आदिक यांना विधान परिषदेवर घेण्यात यावे अशी एकमुखी मागणी अनेक वक्त्यांनी यावेळी केली. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर दुसऱ्या दिवशी काँग्रेस भवन येथील बॅरिस्टर रामराव आदिक सभागृहात महायुतीच्या वतीने विचारविनिमय करण्यासाठी तसेच आभार व्यक्त करण्यासाठी सभेचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अरुण पाटील नाईक अध्यक्षस्थानी होते. यावेळी अविनाश आदिक, माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष कैलास बोर्डे, ज्येष्ठ नेते अजित कदम, अमृत काका धुमाळ, जिल्हा परिषदेचे माजी सभापती शरद नवले, बाळासाहेब तोरणे, आदिवासी संघटनेचे शिवाजी गांगुडे, माजी नगरसेवक रवींद्र गुलाटी, राजेश अलक, मुख्तार शहा, राजेंद्र पवार, प्रकाश ढोकणे, बाबासाहेब खोसरे, सलीम शेख, माजी नगरसेविका अर्चना पानसरे, अनिता ढोकणे, वेणुनाथ कोतकर आदींसह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक्केचाळीस जागा मिळाल्या आहेत.
होतं ज्यांना आपण संवेदनशील असल्यामुळे आपल्याला ते वाटलं असं कसं झालं.
अजून आपली जागा मिळाली असती तर shrirampurचे चित्र बदलले असते.
ठीक आहे, त्याचं अवलोकन होईल.
आता पुन्हा पाच वर्ष तालुका बाजूला पडणार आहे.
तज्ञ मंडळी ते सांगतील काय.
आमदार लहू कानडे यांनी त्यांच्या कार्यकाळात कोट्यवधी रुपयांची विकास कामे केली.
shrirampurचा कुठल्याही परिस्थितीमध्ये विश्वास होणार नाही, एवढंच तुम्हाला मी आजच्या या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही
काम करूनही त्यांना चौथ्या क्रमांकाची मते मिळाली. असे असले तरी shrirampurचे प्रश्न चौथ्या क्रमांकावर असणारेच सोडविणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी shrirampurसाठी तीन हजार कोटी रुपये निधी देण्याचा शब्द दिला आहे. आगामी काळात तो निधी आणून विकास कामे करू. नवीन आमदारांनी मागणी केल्यास त्यांनाही मदत करू.
महायुतीच्या आपल्या सगळ्यांना
पराभवाने खचून न जाता संघटना वाढीसाठी प्रयत्न करू, असे अविनाश आदिक यावेळी म्हणाले.
उपस्थित बंधू भगिनी, ही केवळ आपल्या आभाराची सभा होती आणि ते आभार व्यक्त करत असतानाच आपल्याला हा दिलासा द्यायचा होता की आम्ही सगळे आपल्या पाठीशी आहोत आणि राहणार. काय काय झालं, काय काय नाही झालं याची चर्चा करण्यामध्ये काही अर्थ आहे असं मला वाटत नाही. आपण ते करत राहू, परंतु सगळ्यांची मनोगत ऐकल्यानंतर असं वाटतं की कुठेतरी ही सूचना करावी. शहर असेल, ग्रामीण भाग असेल, प्रवराच्या पलीकडची बत्तीस गावं असेल, तिकडचं शहर असेल, या सगळ्यांच्या विकासाचा नियोजन आणि आराखडा आपण करा. ते याकरता म्हणतोय, मी आधी हे म्हणणार नव्हतो पण आता म्हणतोय, आपण सगळ्यांनी हे करा. सरकार स्थापन उद्या होईल, मंत्रिमंडळात कोण कोण येतात, कोणाकडे काय जबाबदारी ती हे देखील स्पष्ट होईल पुढच्या सात आठ दिवसात.
परंतु नाना, आपण जर याचं केलं नियोजन, नगर परिषदा डोक्यात ठेवून करा, जिल्हा परिषद येणारी जी आहे तिचं डोक्यामध्ये आपण ठेवून करा. मी तुम्हाला सांगतो की लहूजी, मी, शरदरावजी आहेत, पालकमंत्री महोदय असतील किंवा राज्याचे जे प्रमुख नेते आहेत, आपण विशेष shrirampur विधानसभा मतदारसंघाची बैठक त्यांना लावायला लावू. प्रश्न आहेत हे चार नंबरची मतं घेणारे सोडवणार आहेत, हे आपण सिद्ध करू. श्रीरामपूरकर दादांना आणि महायुतीला आमदार नाही देऊ शकले, परंतु दादांशी चर्चा न करता तुम्हाला सांगतो की दादांनी दिलेला शब्द आपण पूर्ण करून ते तीन हजार कोटी रुपये पुढच्या पाच वर्षात इथं आणू. आपल्या सगळ्यांचा मी खूप आभारी आहे की तुम्ही भावना व्यक्त करत असताना माझ्याबद्दल देखील काहीतरी बोलला. मी वेगळ्या पद्धतीनं काम करणारा कार्यकर्ता, मी अशी कधीच मागणी करत नसतो. मी नेतृत्वाला काहीच मागितलेलं नाही, मागणार नाही. तुमच्या भावना तुम्ही व्यक्त केल्यात त्याबद्दल तुमच्याकडे मी आभार व्यक्त करतो. याच्या आधी नव्हतो मी एवढं सक्रिय सहभाग घेत, परंतु आता घेऊ. आणि श्रीरामपूरच्या विकासाचा प्रश्न असल्यामुळे नवीन आमदारांना जरी मदत हवी असली तर त्यांना पण करू, त्यांना मदत लागणार आहे. पण जिथे बसले तिथे त्यांना मदत मिळणार नाहीये, ते त्यांना श्वास पण घेऊ देणार नाहीत ना. श्रीरामपूरच्या विकासावरती विकासापुरती थोडं मोठं पण आपण ठेवतो, अर्थात ते आले तर, नाही तर आपण आपलं मार्गक्रमण करणारच आहोत. तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात, याच्यावरून हे सिद्ध होतं की इथं चांगला विचार करणाऱ्या लोकांची संख्या कमी नाही. ही अधिकाधिक कशी वाढत जाईल याची आपण काळजी घेऊ. आज लहूजी तिथं विधिमंडळाच्या बैठकीला करता गेलेले आहेत. मला खात्री की ते देखील तिथे चर्चा करतील, त्यांना देखील आपल्या पक्षाचे सगळे ज्येष्ठ नेते योग्य मार्गदर्शन करतील. आम्ही तिथं रात्री जाणार आहोत. अमृत काका आणि मला वाटतं अजितदादा पण म्हणाले की ते येणार आहेत, कारण उद्याच्या शपथविधीला ज्याला वाटतं त्याला हजर राहिलं पाहिजे. आणि पुढच्या काळामध्ये काय करायचं आणि काय नाही त्याच्यावरती आपण चिंतन करण्याकरता परत बसू. पण नाना म्हणले ते बरोबर आहे, अनुताई म्हणले ते बरोबर आहे, आपण खचायचं नाही.
अशोक कानडे म्हणाले की राज्यात महायुतीचे सरकार आले ही आपली जमेची बाजू आहे, त्यामुळे कोणत्याही प्रश्नासाठी हतबल होण्याचे कारण नाही. सहकाऱ्यांना वाऱ्यावर न सोडता त्यांच्या सुखदुःखात त्यांच्या प्रश्नासाठी खंबीरपणे पाठीशी उभे राहू.
संघटना ही आपली मोठी ताकद आहे, त्यामुळे आगामी निवडणुकीत पूर्ण ताकदीने उभे राहून आपली ताकद दाखवून देऊ. अविनाश आदिक यांना विधान परिषदेवर घेऊन अजित पवार निश्चितपणे न्याय देतील, त्यामुळे कुणीही खचून जाऊ नये असे आवाहन त्यांनी केले.
कालची जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये सातत्याने वाटायचं तेव्हा पेटलेल्या चिता पाहून गैवरायचं नसतं, घेता आला तर घ्यायचा असतो अंगार, क्रांतीसाठी शृंगार म्हणून, आणि उरात नाचवायचे असतात वरमाला. ही खूप बोलकी कविता त्यांची मला या प्रसंगी आठवते. खरं तर आपल्या सर्वांच्या मनामध्ये खूप प्रश्न आहे, हे असं कसं घडलं, हे घडायला नको होतं, आता आपलं कसं होईल, आपला विकास होईल का, आपलं police स्टेशनला काम असतं, आपलं तहसीलला काम असतं, आपलं पंचायत समितीला काम असतं. अनेक पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न या निमित्ताने उभे राहतात आणि सातत्याने आपल्याला वाटायचं की आमदार साहेब आपले आहेत, आपल्याला मदत होते, अधिक साहेब आपले आहेत, आपल्याला मदत होते, आता हे पद आपल्याकडे नाहीये, त्यामुळे आपल्या गावाचा विकास होईल का, आपले प्रश्न सुटतील का, आपल्या गोरगरीब कष्टकऱ्यांना आपल्याला न्याय देता येईल का, असे अनेक प्रश्न या निमित्ताने आपल्या सर्वांच्या मनामध्ये राहतात. आणि शेवटचा मुद्दा येतो की आपल्याला या ठिकाणी आपल्या गावासाठी, आपल्या भागासाठी, आपल्या बांधवांसाठी त्यांचं विकास काम या ठिकाणी करता येईल. मी सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी आश्वासित करू इच्छितो की राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि ही सर्वात मोठी अचिव्हमेंट कालच्या निवडणुकीमध्ये आपण या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे मी आपल्याला या ठिकाणी निश्चित सांगतो की आपल्या मनामध्ये जो पहिला प्रश्न आहे की आपल्याला कुठं त्रास होईल, आपले प्रश्न सुटणार नाही, आपल्याला निधी मिळणार नाही, तर मी आपल्याला ठामपणे सांगतो की आपल्या सोबत अभिदादा आहेत, आपल्यासोबत vikhe पाटील आहेत, आपल्यासोबत चंद्रशेखर भाऊ कदम आहेत, आपल्यासोबत अजितदादा आहेत, आपल्यासोबत देवेंद्रजी फडणवीस आहेत, आपल्यासोबत संपूर्ण महायुती आहे. त्यामुळं आपल्याला कोणत्याही प्रश्नावरती, कोणत्याही विषयावरती कुठेही घाबरून जाण्याचं आणि हतबल होण्याचं कसलंही कारण नाही. की आपल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना, आपल्या सर्व प्रमुख सहकाऱ्यांना आम्ही कोणी कधी वाऱ्यावर सोडणार नाही. आपल्या प्रत्येकाच्या प्रश्नासाठी, आपल्या प्रत्येकाच्या सुखदुःखासाठी आम्ही सातत्याने आपल्या सोबत जसे मागे होतो तसेच पुढच्या भविष्य काळातही खंबीरपणे आपल्यासोबत उभं राहूया. कालची जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये सातत्याने वाटायचं की मतविभागणीचा फटका आपल्याला बसणार आहे, परंतु असं नव्हतं वाटलं की एवढ्या मोठ्या प्रमाणात मतविभागणी होऊन आपलं सीट त्यामुळे धोक्यामध्ये येणार.
मोठ्या प्रमाणात मतविभागणी झाली, त्यामुळं समोरच्या माणसाचा एक टेक्निकल विजय झालेला. त्यांच्याकडे कुठलंही संघटन नाहीये, त्यांच्याकडे कुठलाही विचार नाहीये, त्यांच्याकडे कुठलीही काम करण्याची क्षमता नाहीये. त्यामुळं विनाकारण त्यांनी कितीही फुगण्याचा आव आणला तरी त्यातून काही प्राप्त होणार नाही. या उलट मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आपल्या सर्वांची ताकद, फार मोठी ताकद या ठिकाणी वाढलेली आहे. आपण महायुतीचे घटक पक्ष म्हणून सर्वजण एकत्र आलेलो आहोत. गावागावात आपलं संघटन मजबूत आहे. प्रत्येक कार्यकर्ता अगदी तळागाळापर्यंत काम करतो आहे. आपण सर्वांनी प्रचंड मेहनत घेतली आहे. जे काही थोडंफार निवडणुकीच्या निमित्ताने अंडरकरंट काही गोष्टी आपल्या लक्षात आल्या नाही, त्याचा तो परिणाम झाला. अजूनही यावरती आपले सर्व तज्ज्ञ मंडळी विश्लेषण करतील आणि भविष्य काळात या राजकारणाची दिशा कोणत्या दिशेने आपल्याला हे राजकारण घेऊन जायचं त्या पद्धतीने त्यावरती चिंतन मंथन होऊन आपण दिशा ठरवणार आहोत. परंतु मी आपल्या सर्वांना सांगतो की कालच्या निवडणुकीमध्ये आपण पूर्ण ताकदीनं जोमाने ज्या पद्धतीने उभे राहिलो त्या पद्धतीने अधिक जोमाने अधिक ताकदीने आपलं सरकार आल्या आलेलं असल्यामुळं आपल्याला पुढच्या भविष्य काळात या shrirampur राहुरी विधानसभा मतदारसंघासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या कष्टकरी बांधवांसाठी, गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी मोठ्या ताकदीने या ठिकाणी काम करायचं आहे.
विधानसभा निवडणुकीत गड आला पण सिंह गेला अशी स्थिती निर्माण झाली असली तरी राज्यात महायुतीचे सरकार आल्याने कोणतीही अडचण येणार नाही. स्वर्गीय गोविंदराव आदिक यांनी तालुक्याचे विकासाचे स्वप्न पाहिले, तीच दूरदृष्टी ठेवून आमदार कानडे यांनी मतदारसंघात कोट्यवधी रुपयांची कामे केली, परंतु काहींनी महायुतीचा धर्म पाळला नाही. निवडणुकीत पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील, अविनाश आदिक यांनी तसेच कार्यकर्त्यांनी मोठे कष्ट घेतले. आगामी निवडणुकीतही एकत्रपणे काम करून पराभवाचा वचपा काढू असे अरुण नाईक यावेळी बोलताना म्हणाले. दहा वर्षानंतर आमदार कानडे यांच्या रूपाने मतदारसंघासाठी प्रतिभासंपन्न उमेदवार मिळाला होता. प्रशासकीय कामाच्या अनुभवामुळे अजित पवार यांनी त्यांना उमेदवारी दिली. वातावरण चांगले होते, विजयाची खात्री होती. मात्र शेवटच्या दोन दिवसात वातावरण बिघडून आत्मघात झाला. असे असले तरी राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक्केचाळीस आमदार निवडून आले आहेत. त्यामुळे विकासात कुठलाही खंड पडणार नाही. आगामी काळात पक्ष संघटना वाढवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करावा असे आवाहन अजित कदम यांनी केले. यावेळी माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, शरद नवले, अमृत काका धुमाळ, कैलास बोर्डे, माजी नगरसेवक राजेंद्र पवार, मुक्तार शहा, प्रकाश ढोकणे, विष्णुपंत खंडागळे, बाबासाहेब कोळसे, रिपब्लिकन पक्षाचे सुभाष त्रिभुवन, निलेश भालेराव, प्राध्यापक कार्ल साठे, भागचंद अवताडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अभिजित लिपटे, देवा कोकणे यांची यावेळी भाषणे झाली. तालुका युवक उपाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप चोरगे यांनी आभार मानले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्य प्रतिनिधी विश्वनाथ आवटी, सुनील थोरात, विधानसभा अध्यक्ष किशोर पाटील बकाल, अल्पसंख्याक सेल जिल्हाध्यक्ष साजिद मिर्झा, शहर उपाध्यक्ष सैफ शेख, युवक प्रदेश सरचिटणीस फारुख पटेल, युवक शहर उपाध्यक्ष तौफिक शेख, महिला तालुका अध्यक्षा मंदाताई गवारी, युवती जिल्हाध्यक्षा प्रियंका जनवेजा, रुबीना पठाण, सतीश बोर्डे, सचिन जगताप, सरपंच अशोक भोसले, सागर मुठे, शिवाजी पवार, रमेश आव्हाड, राजेंद्र अवताडे, मदन हाडके आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.